काम करणारी मंडळी असतात, पण जर मुलगी कामाला असेल तर नवरदेवाला पगारात मदत होते. म्हणून छोटी छोटी दोन्ही माणसांनी कामं एकत्रित केली पाहिजे. मग याच्यासाठी मी काय करायचं, सहज त्या नवरी बाईला विचारायचं, ताई तुम्ही कामाला आहेत का? जाते ना, हा मग आपण समजा हे माझ्या डब्यात आहे. मग काम करायला काय हरकत नाही. आणि जाता जाता सहज सांगतो, बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी. आहे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे हा एक काही ओघा ओघाने ह्या काही गोष्टी उकळून बाहेर आणण्याचं काम असतं. मग जर समजा बायकोचा छोटासा पगार घ्यायचा असेल तर आपण सगळ्यांनीच बायकोला मदत केली पाहिजे. तर ते ताई म्हणतात, कारभारी गावातून येताना भाजी आणा, पीठ आणा, दळण आणा, काहीतरी, पण हा आनंदाचा भाग आहे. आपण दोघांनी एकत्रित वैवाहिक जीवन आतापर्यंत जसं आनंदात घालवलं तसं यापुढे जावं अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि मी आता विनंती करतो, काय होतं केक कापला या मंडळींना कोणाचा आभारही व्यक्त करता येत नाही आणि आपलं मनोगतही व्यक्त करता येत नाही. तर चंद्रकांत भाऊ दुर्गडे सरांना मी विनंती करतो, आपलं मनोगत थोडंसं व्यक्त करावं. धन्यवाद. त्यानंतर ऍडमिन ramchandra kute.
हा, करू त्यांना करायचं.
काय करायचं असतं?
हा, त्यांना करा, करा, करा.
आमच्या तांबे साहेब पण नाही.
तिघांच्या वरती तुम्ही, तिघांच्या वरती.
तिघांच्या वरती
हा.
आणि
आज काही सांगते हो म्हणजे पुढचं गोष्ट.
माझी शाळा माजी विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक संघ पिंपरी पेंढार या ग्रुपचे सदस्य व त्यांच्या सौभाग्यवती व इतर मित्र परिवार आज रोज आमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सर्व उपस्थित झाला. त्यांनी त्यांच्या शुभेच्छा आमच्यापर्यंत पोहोचल्या आणि यापुढेही त्या शुभेच्छा आमच्यापर्यंत राहतीलच. त्याच्याबद्दल मी सर्वांचं आपलं स्वागत करतो.
आभार व्यक्त करतो.
जरा झाडणी करायची ना.
आपण.